नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण अभंग बघत आहोत आणि आजचा अभंग आहे संत तुकाराम यांचा. तर आजचा अभंग मी तुम्हाला म्हणून पण दाखवते आणि त्याचा अर्थसुद्धा सांगते. काय काशी करती गंगा, भितारे चांगा नाही तो, अधणी कुचर बाहेर तैसा, नये रसा पाकसी. काय टिळे करती माळा, भाव खळा नाही त्या, तुका म्हणे प्रेमविण अवघा क्षीण बोले भुंके. तर याचा अर्थ असा आहे की ज्याचे अंतःकरण शुद्ध नाही त्याने काशी क्षेत्र गंगाजल केले तरी याचा काही उपयोग नाही. एखादा कुचका दाणा पाकात टाकला तरी तो शिजत नाही. ज्याच्या मनामध्ये भक्तिभाव नाही त्याने कपाळी गंध टिळा किंवा गळ्यात तुळशी माळा घातली तरी त्याचा काहीही उपयोग नाही. तुकाराम महाराज म्हणतात की ज्याच्या मनात शुद्ध भक्तिभाव नाही त्याचे बोलणे कुत्र्याच्या भुंकण्यासारखे आहे. तर तुकाराम महाराज प्रत्येक वेळेस आपल्या अभंगातनं सांगत असतात की भक्ती ठेवा, आपल्या मनामध्ये देवाबद्दल भक्तिभाव ठेवा. तर ज्याच्या अंतःकरणामध्ये, ज्याच्या मनामध्ये देवाविषयी काहीच शुद्ध भाव किंवा काही भाव नाही, शुद्ध भाव नाही, त्यानं काशी केली काय आणि काशीवरून गंगाजल आणलं काय, त्याचा काही उपयोग होत नाही. ज्यावेळेस आपल्या मनात अशुद्ध भाव असतात किंवा आपण अशुद्ध मनानं आपण काशी यात्रा करतो किंवा तिथनं गंगाजल घेऊन येतो, त्याचा उपयोग काही होत नाही. ज्यावेळेस आपण काशीला जातो किंवा गंगाजल घेतो तेव्हा आपला भाव, जो आपलं मन असतं ते शुद्ध ठेवलं पाहिजे. आपल्या मनात विचार हे चांगले असले पाहिजेत असं तुकाराम महाराज म्हणतात. एखादा कुचका दाणा जेव्हा आपण स्वयंपाक करतो आणि जेव्हा एखादा कुचका दाणा जेव्हा आपण स्वयंपाकात कुचका दाणा वापरला तर तो शिजत नाही. तसंच ज्याच्या मनामध्ये कोणताही भक्तिभाव नाही आणि तो कोणत्याही न भक्तिभावानं जर तो त्यानं काशी यात्रा केली तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. मनामध्ये नाही भक्तिभाव आणि स्वतःच्या कपाळाला त्यांना गंध टिळा लावला आणि गळ्यात तुळशीमाळा घातल्यात, तरी त्याचा काहीही उपयोग होत नाही. शोसाठी आपण घालतो गळ्यात, शोसाठी घालतात बघा की गळ्यात तुळशीमाळ घातली आहे आणि डोक्यात नाम मोडला आहे, पण याचा हे असं घालून देव कधीही आपल्याला प्रसन्न होत नाही. तुम्ही साधं न हातात काही न लावता किंवा डोक्याला काही न लावता, गळ्यात काही न घालता, साधं फक्त हात जोडून आपल्या शुद्ध मनानं जर देवाचं स्मरण केलं, भक्तिभाव देवाविषयी प्रार्थना केली तर त्या देवापर्यंत आपला तो भाव पोचतो. देव कधीही आपल्याला म्हणत नाही की तू माझ्यासाठी हे कर, तू माझ्यासाठी ते कर. फक्त आपल्याला जर देवाला भेटायचं असेल किंवा देवाला बघायचं असेल तर आपण आपले भक्तिभाव चांगला ठेवला पाहिजे, शुद्ध ठेवला पाहिजे, असं तुकाराम महाराज म्हणतात. कारण आता आपल्याला माहीतच आहे, तुकाराम महाराजांनी सदेह कीर्तन करत करत त्यांनी सदेह वैकुंठात ते निघून गेले, असं आपल्याला कथा आपल्याला माहिती आहे. तर आपल्याला जर या आयुष्यात जर काही चांगलं करायचं असेल तर आपल्याला देवाला सुद्धा त्याची जागा दिली पाहिजे आपल्या आयुष्यात. तर आणि ज्याच्या मनामध्ये भक्तिभावच नाही आहे तर त्याचं बोलणं कुत्र्याच्या भुंकण्यासारखं आहे, असं तुकाराम महाराज म्हणतात. तर हा अभंग कसा वाटला ते मला सांगा. जर अभंग आवडला असेल तर लाईक करा आणि असेच अभंग तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा माझे प्रत्येक अभंग आणि त्याचे अर्थ तुम्हाला समजले जातील, प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत येईल. आणि असेच अभंग जर तुमच्यापर्यंत पोचतायत तर असेच प्रत्येकांपर्यंत पोचण्यासाठी तुम्ही हे व्हिडिओ शेअर करा. आणि पुढच्या आपण भागामध्ये असंच अनेक अभंग घेऊन भेटूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी, वासुदेव हरी, गोविंद हरी, श्रीराम श्री पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी.